नमस्कार, Sarita's Kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कोणतेही पावडर मसाले न वापरता झणझणीत गावरान रेसिपी बनवतोय, तीही एकदम झटपट तयार होणारी आणि चवीला एकदम भन्नाट. उन्हाळा सुरू आहे, गरमीमुळे जास्त किचनमध्ये थांबूही वाटत नाही, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये इथे मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या. मी घेतलेल्या मिरच्या तिखटाला कमी आहेत म्हणून जास्त घेतल्या आहेत. तुम्ही घेणाऱ्या मिरच्या तिखटाला जास्त असतील तर कमी घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता हिरवी मिरची मी हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत भाजून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, ते घालायचे. तुमच्याजवळ जर भाजलेले शेंगदाणे असतील तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. इथे माझ्याजवळ भाजलेले नव्हते त्यामुळे मी मिरचीसोबत भाजून घेणार आहे. आता हे शेंगदाणे भाजताना सुद्धा गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता शेंगदाणेसुद्धा मिरचीसोबत छान खरपूस होईपर्यंत मी भाजून घेतले आहेत. त्यानंतर आता हे शेंगदाणे आणि हिरवी मिरची एखाद्या डिशमध्ये काढून घेऊयात आणि आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे शेंगदाणे आणि हिरवी मिरची मी पूर्णपणे थंड करून घेतली आहे. आता इथे आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे, त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये शेंगदाणे आणि हिरवी मिरची काढून घेऊयात. त्याचसोबत इथे मी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. इथे लक्षात ठेवा, फक्त शेंगदाणे आणि हिरवी मिरची भाजून घ्यायची आहे, राहिलेलं सर्व साहित्य कच्चंच वाटायचं आहे. त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि एक मूठभर हिरवी कोथिंबीर घेतली आहे, ती घालायची. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. लागलंच तर वाटताना थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी पेस्ट सर्व साहित्याची मी बनवून घेतली आहे. आता हे तयार करून घेतलेलं वाटण आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे मी तयार वाटण ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तर मीठ तुम्ही मसाला वाटून घेताना सुद्धा घालू शकता किंवा या स्टेपला सुद्धा घालू शकता. त्याचसोबत यामध्ये एक चमचाभर कच्चं तेल घालायचं. यामध्ये मी कोणतेही मसाले वापरणार नाहीये, अगदी हळदसुद्धा यामध्ये वापरायची नाही. आता मीठ आणि तेल या मसाल्यामध्ये हाताने एकसारखं मिक्स करून घ्यायचं. मीठ मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर मसाला थोडासा टेस्ट करून पाहू शकता, मीठ जर कमी वाटत असेल तर वाढवू शकता. तर इथे मीठ आणि तेल मसाल्यामध्ये छान एकसारखं मी मिक्स करून घेतलंय. त्याचसोबत इथे मी 5 वांगी घेतली आहेत आणि त्याची देठं आणि काटं काढून आपण भरली वांगी बनवताना जशी मधून दोन्ही बाजूनी कट करून घेतो ना तशी कट करून घेतली आहेत. वांगी मधून चिरून घेतली की आतमध्येही चेक करायची, म्हणजे कीड असेल तर समजून जाईल. त्यानंतर आता आपण जो मसाला तयार करून घेतला आहे ना तो वांग्यामध्ये भरून घ्यायचा. वांग्यामध्ये जेवढा मसाला भरता येईल तेवढा हाताने प्रेस करून भरून घ्यायचा, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. जेवढ्या जास्त प्रमाणात तुम्ही वांग्यामध्ये मसाला भरून घ्याल तेवढीच ही वांगी चवीला एकदम छान लागतात. तर आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व वांग्यांमध्ये सुद्धा आपण मसाला भरून घेऊयात.
तर इथे सर्व वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतलाय आणि थोडासा मसाला शिल्लक राहिलाय तो आपण पुढे वापरणारच आहोत. त्यानंतर आता आपण भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की आता यामध्ये जे मसाल्याचं वाटण शिल्लक राहिलं होतं ते घालायचं आणि हा मसाला कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. मसाला परतून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे. तर यामध्ये मी जसं तुम्हाला आधी सांगितलं होतं कोणतेही पावडर मसाले वापरणार नाहीये. तर इथे मसाला मी छान तेल सुटेपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलाय. तुम्ही बघू शकता मसाल्याला बाजूनी एकदम छान असं तेल सुटलंय. त्यानंतर आता यामध्ये आपण जी मसाला भरून वांगी घेतली होती ती वांगी घालायची आणि अगदी अलगद हाताने मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे वांग्यामध्ये सुद्धा जो मसाला भरला आहे तो बाहेर येणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी अलगद हाताने ही वांगी मी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतली आहेत. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि झाकण ठेवून ही वांगी वाफवून घ्यायची. तर इथे आपण मसाल्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं होतं, त्यामुळे यामध्ये एक्स्ट्रा मीठ घालायची काहीही गरज पडत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता वांगी मंद आचेवरती 1-2 मिनटं मी छान अशी वाफवून घेतली आहेत. आता यामध्ये वांगी शिजतील एवढं पाणी घालायचं. मला ही वांग्याची भाजी थोडीशी लपतपीत बनवायची होती, त्यामुळे मी यामध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी घातलं आहे. तुम्ही त्यापेक्षा थोडं कमी घातलं तरी चालेल किंवा वांगी शिजतील एवढंसंच पाणी यामध्ये घातलं तरी चालेल. पाणी घातल्यानंतर एकदा वांगी खालून हलक्या हाताने हलवून घ्यायची, म्हणजे वांगी आणि त्यासोबत जो आपण मसाला भाजून घेतला होता तोही घातलेल्या पाण्यामध्ये एकसारखा मिक्स होऊन जाईल. तर इथे वांगी आणि मसाला हलक्या हाताने पाण्यासोबत मिक्स करून घेतला आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती ही वांग्याची भाजी वांगी शिजेपर्यंत शिजवून घ्यायची. अधूनमधून झाकण काढून वांगी खालून एकसारखी मिक्स करून घ्यायची, म्हणजे मसाला आणि वांगी खाली लागून करपणार नाहीत. तर इथे एक 15 ते 20 मिनटं ही वांगी मंद आचेवरती मी छान अशी शिजवून घेतली आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपण यामध्ये कोणतेही मसाले घातले नाहीयेत तरीसुद्धा हे वांगं दिसायला किती छान दिसते. मसाल्याला तेलही खूप छान सुटले आणि चवीला सुद्धा हे खारं वांगं एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागतं. वांगं शिजेपर्यंत मी यासोबत खाण्यासाठी मस्त मौसूद अशी ज्वारीच्या पिठाची भाकरी आणि भातसुद्धा बनवला आहे. आता हे वांगं आपण सर्व करूया. तर इथे मस्त झणझणीत गावरान पद्धतीचं खारं वांगं तयार आहे. त्यासोबतच मस्त मौसूद अशी ज्वारीची भाकरी, तुम्ही चपातीसुद्धा बनवू शकता आणि याचसोबत मी मौसूद असा भातसुद्धा बनवला आहे. या गरमीत किचनमध्ये जास्त वेळ न थांबता अगदी झटपट आणि चवीला एकदम मस्त अशी ही खारं वांग्याची रेसिपी तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. संपूर्ण रेसिपी व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या, सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत.